हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? आज आपण बनवतोय मस्तपैकी असा साबुदाणा आणि त्यानंतर बनवतोय पानकोबीचे पराठे. तर हे पराठे ना थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे मी, त्यासाठी तुम्ही नक्की हा लाईव्ह बघत राहा. इथे घेतलेला आहे आता मी बटाटा. आपण सगळ्यात आधी साबुदाणा करून घेणार आहोत. बटाटा शिलून घेतलाय मी. आता याला बारीक असं कट करून घ्यायचंय, पातळ पातळ. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आपल्याला. पातळ आणि छान बारीक कट केले की फ्राय पटकन होतात.
आपण ना रताळ्याची खीर सुद्धा बनवूया. रताळे सुद्धा मी त्यासाठी शिजवून घेतलेले आहेत अगोदरच. बघा उपवासाचे किती पदार्थ असतात ना. इथे ठेवायचा आपल्याला आता हा पॅन. तर इथे ना मी हे शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलंय. भाजलेले नाही आहेत ते, कच्चे शेंगदाणे घेतलेत आपण इथे. यात टाकूया थोडंसं तेल. त्यानंतर तेल गरम झालं की आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे जिरं. जिरं टाकले, त्यानंतर टाकूया आपण हा कट केलेला बटाटा. Good morning.
बटाट्याला ना छान फ्राय होऊ द्यायचा अगोदर, त्यानंतर आपण बाकीचं जे साहित्य ते टाकून घ्यायचं. बटाटा आपला छान फ्राय झाला. आता यामध्ये टाकायचं आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट. हे पण यामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचं शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये, कारण की आपण इथे कच्चेच शेंगदाणे वापरलेले आहेत. तर यात टाकूया आपण मीठ. त्यानंतर टाकायचं आपल्याला इथे लाल तिखट. तर यामध्ये टाकून देऊया हा भिजवून ठेवलेला साबुदाणा. अर्धी वाटीपेक्षा पण कमी साबुदाणा भिजवला होता बघा, भरपूर झालाय ना. आता यावरती ठेवायचं आपल्याला आता झाकण.
ते मिक्सरचं भांड काढून दे मला वरचं. अजून घे मिरची. याला ना एकदा परत असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि परत झाकण ठेवायचं, म्हणजे छान मऊ होईल आपला साबुदाणा. हम्म. नको.
हे बघा, साबुदाणा आपला मस्त असा छान तयार झालाय है ना? हो. पाऊस पडेल का? नाही. गॅस बंद करूया आता. साबुदाणा आपला तयार झालेला आहे. हे बघा, साबुदाणा जो आहे तो मस्तपैकी असा छान आपला तयार झालाय गरमागरम. खूप छान टेस्टी लागतो अशा पद्धतीने. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. लगेच जाऊन परत आले मी एकच मिनिटात.